माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज रामजागर, रामाचे गाणे, रामाचा पाळणा. कौशल्याच्या रामाला कोणी झुलवाग, कौशल्याच्या रामाला कोणी झुलवाग, रडू नको रामा तुझा गाऊ पाळणा, रडू नको रामा तुझा गाऊ पाळणा. कौशल्याच्या रामा कोणी झुलवाग, झुलवाग, रडू नको रामा तुला गाऊ पाळणा, रडू नको रामा तुला गाऊ पाळणा. अंगणात जाई जुई कशी फुलली, अंगणात जाई जुई कशी फुलली, गोड रूप पाहुणे बालक कशी भुलली, गोड रूप पाहुणे बाळा कशी भुलली. अंगणात जाई जुई कशी फुलली, गोड रूप पाहुणे बालक कशी भुलली. हर्ष किती कौशल्याचा पिता दशरथाला, हर्ष किती कौशल्याला पिता दशरथाला, रडू नको बाळा रामा तुझा गाऊ पाळणा, रडू नको रामा तुझा गाऊ पाळणा. कौशल्याच्या रामाला कोणी झुलवा, कौशल्याच्या रामाला कोणी झुलवा, कोणी झुलवा, रडू नको रामा तुझा गाऊ पाळणा, रडू नको रामा तुझा गाऊ पाळणा. सावळे रूप हे तुझे पाहते नर नारी, सावळे रूप तुझे पाहते नर नारी, गोड गोड गाते ओव्या गा येऊन या गा दारी, गोड गोड गाते ओव्या येऊन या दारी. हर्ष आनंद झाला पोटी बाळ माझ्या आला, हर्ष आनंद झाला बाळ माझ्या पोटी आला. रडू नको रामा तुझा गाऊ पाळणा, रडू नको रामा तुझा गाऊ पाळणा. कौशल्याच्या बाळाला कोणी झुलवाग, कौशल्याच्या बाळाला कोणी झुलवाग, रडू नको रामा तुझा गाऊ पाळणा, रडू नको बाळा तुझा गाऊ पाळणा. अयोध्येचे नर नारी हर्षल्या मनी, अयोध्येच्या नर नारी हर्षल्या मनी, किती गुण गाऊ बोल बोल केशवाचे, किती गुण गाऊ बोला केशवाचे. अयोध्येच्या नर नारी हर्षला मनी, किती गुण गाऊ या केशवाचे. भक्त तुझे राहते नित्य तुझ्या चरणाला, भक्त तुझे राहते नित्य तुझ्या चरणाला, रडू नको रामा तू गाऊ पाळणा, रडू नको रामा तुझा गाऊ पाळणा. कौशल्याच्या रामाला कोणी झुलवाग, कौशल्याच्या रामाला कोणी झुलवाग, रडू नको रामा तुझा गाऊ पाळणा, रडू नको रामा तुझा गाऊ पाळणा, रडू नको रामा तुझा गाऊ पाळणा. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय.